नमस्कार मंडळी, Pushpa's Recipe in Marathi आपलं स्वागत आहे. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी Pushpa's Recipe in Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मी बनवणार आहे आमरस. आमरस कसा बनवायचा ते पाहूया.
तर इथं मी काही आंबे घेतले आहेत आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. पाण्यामध्ये याच्यासाठी ठेवायचे आहेत कारण आंबे हे उष्ण असतात आणि त्यातली उष्णता कमी करण्यासाठी पाण्यामध्ये ठेवायचे असतात. त्यानंतर 10-15 मिनिट झाली की मी हे आंबे व्यवस्थित असे धुवून घेणार आहे. इथंही आंबे व्यवस्थित धुवून घेण्याची गरज असते, कारण आंब्यांमध्ये चीक असतो आणि तो चीक आपल्या तोंडाला जर लागला तर ती उतण्याची शक्यता असते. त्यामुळे आंबे व्यवस्थितच धुवायचे आहेत कायम. त्यानंतर मी चाकूच्या सहाय्याने त्याची साल काढून घेणार आहे. या अशा पद्धतीने मी आंब्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी आंब्याचा गर काढून घेणार आहे. अशा पद्धतीने गर काढला तर आंबा खराब आहे का हे पण कळतं, म्हणून मी या पद्धतीने रस करून घेत आहे.
अशा पद्धतीने मी सर्व आंब्यांचा गर काढून घेणार आहे. हे पहा, मी सर्व आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे आणि पाहू शकता किती छान आपला गर निघून आलेला आहे, पूर्ण रस निघून आलेला आहे.
ज्यांना हाताने केलेला रस आवडत नाही त्यांच्यासाठी उत्तम पद्धत आहे रस बनवण्याची. त्यानंतर मी एका मिक्सर जारमध्ये हा काढलेला गर टाकून घेणार आहे. या रसामध्ये मी थोडंसुद्धा पाणी न घालता रस करून घेणार आहे. रसामध्ये पाणी टाकलं तर तो रस काळा पडतो,
म्हणून मी पाणी नाही घालणार. तुम्ही पाहू शकता किती घट्टसर असा आपला रस तयार झालेला आहे. मी प्युअर आंब्यांचा गरच काढून घेतला होता मिक्सरला. मी बाकीचा गरही असाच मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे पहा आपला रस किती छान दिसतोय. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला रस तयार झालेला आहे. अशा पद्धतीने रस केला तर वेळ वाचतो आणि भांडे पण कमी खराब होतात. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये विलायची टाकून घेतलेली आहे फोडून त्यातलं बी 4 ते 5 विलायची इतक्या घेतल्या होत्या. त्यानंतर त्याला मिक्सरला बारीक करून घेऊन मी या रसामध्ये टाकून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जादा टाकू शकता.
मला जास्त गोड पाहिजे होता म्हणून मी जास्त साखर टाकलेला आहे थोडासा, कारण याला जास्त गरज नाही लागत तसे पाहायला गेलं तर, कारण ओरिजिनल आपला आंब्याचा गरच आहे फक्त. अशा पद्धतीने इथे रस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.